भीष्माची भीषण प्रतिज्ञा, एका वचनासाठी आयुष्यभर युद्ध. कोणत्याही युद्धाशिवाय जिंकता येणारी एक प्रतिज्ञा असते का? एक असा योद्धा ज्याच्याकडे अमरत्व आहे, ज्ञान आहे आणि सामर्थ्यही आहे, पण त्याने स्वतःचं सुख, विवाह आणि आयुष्यभराचं प्रेम एका वचनासाठी त्यागलं. हा योद्धा म्हणजे देवव्रत, ज्याला आपण ओळखतो भीष्म या नावाने. आज आपण उलगडणार आहोत भीष्माची ती भीषण प्रतिज्ञा, ज्यामुळे एकाच माणसाच्या नकाराने एक अख्खं महाभारत घडलं. देवव्रत राजा शांतनू आणि गंगा देवी यांचा पुत्र. जन्माला घातला देवांनी आणि बालपणापासूनच तो असामान्य होता. त्याने गुरु वसिष्ठ आणि परशुराम यांच्याकडून शस्त्रविद्या, वेद, नीतिशास्त्र, धर्मज्ञान शिकलं. तो एक संपूर्ण राजकुमार बनत होता. पण नियती त्याच्या मार्गावर होती. एक अशी घटना घडणार होती ज्यामुळे त्याचं आयुष्य उलथं जाणार होतं. राजा शांतनू एका नदीकिनारी जातात आणि तिथं त्यांची भेट होते सत्यवतीशी. शांतनूंना सत्यवती आवडते आणि ते तिच्या वडिलांकडे लग्नासाठी प्रस्ताव ठेवतात. पण अट येते सत्यवतीची, संतानच गादीवर यायला हवी. आता प्रश्न उभा राहतो, देवव्रताचं काय? कारण तो आधीच राजगादीचा वारस आहे. राजा शांतनू होता आणि तिथेच देवव्रत निर्णय घेतो एका वचनाचा. देवव्रत त्या क्षणी म्हणतो, मी राज्य सिंहासनाचा त्याग करतो, मी आयुष्यभर ब्रह्मचर्याचं पालन करीन. त्यांचं हे वचन इतकं भीषण आणि अतुलनीय होतं की देवांनीही आकाशातून फुलं उधळली आणि तेव्हापासून त्याला भीष्म म्हणण्यात आलं. त्या क्षणाने केवळ एका व्यक्तीचा त्याग नव्हता, तो होता भविष्यातल्या अनंत संघर्षांचा पाया. भीष्म गादीचा वारस न राहता राजगादीचा रक्षक बनतो. पुढे सत्यवतीच्या पुत्रांचा मृत्यू होतो आणि गादी रिकामी होते. मग येतो नियम, नियती आणि व्यासांची भूमिका. पण भीष्म विवाह करणार नाही, मुलं होणार नाही आणि तरीही तो संपूर्ण हस्तिनापूरचा आधारवड बनतो. त्याच्या आयुष्यातील हे मौन, त्याग आणि एकाकीपणा त्यांचं खरं बल होतं.
भीष्म जीवनभर हस्तिनापुराच्या सेवेत राहिले, पण धर्म आणि सत्ता यामधल्या लढाईत तो अडकत गेला. तो पांडवांचा काका होता, पण कौरव पक्षात उभा होता फक्त राजधर्मासाठी. महाभारताच्या युद्धातही तो अर्जुनाशी लढतो, पण अंतर्मनातून त्यांचं हृदय फाटलेलं होतं. तो रणभूमीवर पडतो, पण मरत नाही, कारण त्याला इच्छा मरणाचा वर असतो. भीष्म शरांनी भोसकलेले असतात, पण त्यांच्या इच्छा मरणाच्या शक्तीमुळे ते शरशय्येवर संक्रांतीपर्यंत थांबतात. अखेर श्रीकृष्ण त्यांना दर्शन देतात. त्या पवित्र क्षणी भीष्म आपले अंतिम ज्ञान, धर्म, नीतिमत्ता आणि जीवनाचं सार पांडवांना देतात आणि शांतपणे देहत्याग करून मोक्षप्राप्ती साधतात. तो मृत्युपात होतो, पण इतिहासात अजरामर राहतो. भीष्म म्हणजे एक वचन, एक अश्रू मागे न दाखवता घेतलेला संकल्प. त्यांचे जीवन म्हणजे त्याग आणि मृत्यू म्हणजे धर्माचा विजय. जर भीष्म नसते तर महाभारताचा इतिहासच वेगळा असता. त्याने एका वचनासाठी संपूर्ण जीवन समर्पित केलं आणि म्हणूनच तो देवव्रत नव्हता, तो भीष्म होता. तुम्हाला काय वाटतं, भीष्माची प्रतिज्ञा योग्य होती का? का त्याने स्वतःसाठीही विचार करायला हवा होता? कमेंटमध्ये नक्की सांगा.